पाकिस्तानची राष्ट्रीय विमान कंपनी पाकिस्तान इंटरनॅशनल एअरलाइन्स म्हणजेच PIA सध्या आकाशात नाही तर आर्थिक आणि राजकीय तुफानात अडकली आहे. एकेकाळी अवकाशात उंच भरारी घेणारी ही कंपनी आता खड्ड्यातून बाहेर पडण्यासाठी धडपडते. कर्जाचा डोंगर, जुनाट विमानं, खाजगीकरणाचे अयशस्वी प्रयत्न आणि भारत पाकिस्तानमधील हवाई क्षेत्राचा वाद या सगळ्याने PIA ची उड्डाणं जमिनीवरच थांबली आहेत. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील कट्टरतावादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तान विरुद्ध कठोर पावलं उचलली. याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानने भारतीय विमानांसाठी आपलं हवाई क्षेत्र बंद केलं. भारतानेही लगेच पाऊल उचललं आणि पाकिस्तानी विमानांसाठी आपलं आकाश बंद केलं. पण हा राजकीय खेळ PIA साठी का महागात पडलाय? पाकिस्तानी एव्हिएशन तज्ज्ञ मोहम्मद अफसर मलिक म्हणतात, भारताच्या बंदीमुळे PIA ला आपली उड्डाणं चीनच्या मार्गाने वळवावी लागतील. यामुळे इस्लामाबाद ते बँकॉक सारख्या मार्गावर वेळ आणि इंधनाचा खर्च वाढेल. हा तर तोट्याचा सौदा आहे. इंटरनॅशनल एअर ट्रान्सपोर्ट असोसिएशन म्हणजेच IATA च्या आकडेवारीनुसार मलेशिया आणि दक्षिण कोरियाला जाणाऱ्या उड्डाणांवर कमी परिणाम होईल, पण महसूल आणि लॉजिस्टिक्सवर याचा मोठा फटका बसेल. आठवड्यातून फक्त 6 ते 8 उड्डाणं. हा तर PIA च्या आर्थिक संकटांचा ट्रेलर आहे. 2019 मध्ये बालाकोट हल्ल्यानंतरही पाकिस्तानने भारतीय विमानांसाठी हवाई क्षेत्र बंद केलं होतं. त्यावेळी तब्बल 45 ते 50 दशलक्ष डॉलर्सचं नुकसान झालं. का? कारण जेव्हा आंतरराष्ट्रीय विमानं एखाद्या देशाच्या हवाई क्षेत्रातून जातात तेव्हा त्या देशाला ओव्हरफ्लाईट शुल्क मिळतं. भारताच्या विमानांनी पाकिस्तानवरून उड्डाण थांबवल्याने हे शुल्क गायब झालं. आता पुन्हा तीच चूक. डॉक्टर दिनेश कुमार पांडे म्हणतात, पाकिस्तान स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारत आहे. हवाई क्षेत्राचा वाद हा फक्त एक भाग आहे. PIA च्या खऱ्या अडचणी तर त्यांच्या घरातच आहेत. कर्जाचा डोंगर, जुनाट विमानं आणि सरकारी हस्तक्षेप यामुळे कंपनी स्पर्धेत मागे पडली आहे. मोहम्मद अफसर मलिक यांनी तर थेट सांगितलं, सरकारी विमान कंपन्या खुल्या बाजारात टिकत नाहीत. जास्त कर्मचारी, अक्षम व्यवस्थापन आणि खाजगी कंपन्यांसारखी जबाबदारीचा अभाव यामुळे PIA ची उड्डाणं खालीच खेचली जात आहेत. 2023 मध्ये तर PIA ची अब्रूच गेली. मलेशियात त्यांचं बोईंग 777 जप्त झालं, कारण थकबाकी भरली नव्हती. त्याचवेळी पाकिस्तान स्टेट ऑइलने इंधन पुरवठा थांबवला, ज्यामुळे अनेक उड्डाणं रद्द झाली. डिसेंबर 2024 मध्ये 34 विमानं उपकरणांअभावी थांबली. लहान ATR विमानांपैकी फक्त 2च कार्यरत. ही आहे PIA ची दयनीय अवस्था. खाजगीकरणाचा खेळ फसला.
पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेला 7 अब्ज डॉलर्सचं बेल आउट पॅकेज मिळालं, पण त्यासाठी PIA सारख्या तोट्यातील कंपन्या विकण्याची अट होती. गेल्या वर्षी सरकारने PIA मधील 60% हिस्सा 300 दशलक्ष डॉलर्सला विकायला काढला. पण काय, फक्त एकच कंपनी पुढे आली, ब्लू वर्ल्ड सिटी, तीही फक्त 36 दशलक्ष डॉलर्सच्या ऑफरसह. इतक्या कमी किमतीमुळे हा प्रस्ताव फेटाळला गेला का? कारण PIAच्या संरचनात्मक समस्या आणि राजकीय हस्तक्षेपामुळे गुंतवणूकदार पळाले. 2024 मध्ये PIA ने तब्बल 9.3 अब्ज पाकिस्तानी रुपयांचा नफा कमवला. 2 दशकानंतर प्रथमच कंपनी नफ्यात आली. ख्वाजा मोहम्मद आसिफ यांनी अभिमानाने ही बातमी जाहीरही केली. पण तज्ज्ञ म्हणतात, हा नफा टिकवणं हे PIA साठी खरं आव्हान आहे. खाजगीकरणाची प्रक्रिया अजून सुरू आहे आणि 3 जून 2025 ही अंतिम मुदत जवळ येते. PIA ला वाचवण्यासाठी सरकारने कर्जाची पुनर्रचना केली, पण स्पर्धात्मक बाजारात टिकण्यासाठी मोठ्या सुधारणा हव्यात. PIA ची कहाणी ही फक्त एका विमान कंपनीची नाही, तर पाकिस्तानच्या आर्थिक संकटाची आहे. राजकीय खेळ, सरकारी हस्तक्षेप आणि व्यवस्थापनातील गोंधळ यामुळे PIA ची उड्डाणं अडखळत आहेत. आता प्रश्न हा आहे, ही कंपनी पुन्हा आकाशात उंच भरारी घेईल की खाजगीकरणाच्या खेळातून हरवून जाईल? मोहम्मद अफसर मलिक म्हणतात, जोपर्यंत PIAच्या कामकाजातील समस्या सुटत नाहीत तोपर्यंत गुंतवणूकदार मोठी बोली लावणार नाहीत. तुम्हाला काय वाटतं, PIA पुन्हा आकाशात झेप घेईल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.